नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक करतोय. त्याकरता मी गॅस ऑन करून गॅसवर ही जाड बुडाची कढई ठेवली आहे, म्हणजे त्यात ते सारण असतं ते आपलं करपणार नाही. त्यासाठी मैत्रिणींनो जाड बुडाची नेहमी कढई वापरत जा. त्यात चमचाभर साजूक तूप घातले आहे, त्यात दोन वाटी ओल्या नारळाचा किस घालून हे खोबरे आता मी परतून घेत घेत आहे. म्हणजे ह्या खोबऱ्यातला जो ओलेपणा असतो तो लगेच कमी होतो. आता ह्यात एक वाटी किसलेला गूळ घातला आहे. दोन वाटी ओल्या खोबऱ्याला एक वाटी किसलेला गूळ लागतो, हे प्रमाण अगदी योग्य आहे. गूळ व खोबरे मंद गॅसवर सतत मी परतून घेत आहे. त्यामुळे आता ह्यात बदाम, पिस्ता, चारोळी, मनुका हे सगळे ड्रायफ्रूट्सचे तुकडे ह्या सारणात घालून चांगले परतून आता मी घेते घेतले आहे. आणि हे असं एकजीव होईपर्यंत ते गुळाचे खडे विरघळेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. आणि तसं परतल्यामुळे आपलं सारणसुद्धा एकदम एकजीव आणि छान होऊन जात आहे. आता त्यात मी थोडीशी सारण बाजूला करून खसखस टाकली आहे, कारण खसखस लगेचच भाजली जाते ना, त्यामुळे मी मध्ये थो त्याला थोडीशी जागा करून सारणही खसखस भाजून घेतली त्या सारणातच. आणि आता अशा प्रकारे आपलं हे सारण खूप छान मस्त झालं आहे, खमंग एकदम. आणि आता हे मी सारण खाली उतरून घेते आणि खाली उतरल्यानंतरच त्याच्यात वेलची जायफळची पूड चमचाभर टाकायची आहे, कारण त्यामुळे त्याचा स्वाद आहे ना तर तो चांगला टिकून राहतो. आता आपण पुढे गॅस बंद क केलेला आहे आणि आता आपण सारण करूया, त्याची पारी करूया. तर पारीसाठी मी आता दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर त्या दोन वाटी तांदळाच्या पिठामध्ये एक आंबेमोहर आणि इंद्रायणी असं मिक्स पीठ आहे. दोन एक वाटी दूध घेतलं आहे त्याकरता आणि एक वाटी पाणी आहे. तर आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, गॅस ऑन केला आहे आणि एक वाटी पाणी टाकलं आहे, एक वाटी त्यात दूध मिक्स केलं आहे. आणि त्याच्यानंतर आता त्या दुधात मी थोडंसं एक चमचा तूप टाकले आहे आणि ते चांगलं चमच्याने ढवळून घेतलं आहे. एक चमचा तूप त्यात घाल घालून चांगलं ते एकजीव होईपर्यंत असं मिक्स केलं आहे. आणि आता हे दूध आपण तापलं की त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे बघा, आता हे थोडंसं मी त्याच्यात मीठ टाकते आहे आणि मीठ टाकल्यानंतर म्हणजे दूध गरम झाल्यानंतर मी थोडं मीठ टाकले आणि ताबडतोब मी त्याच्यात ते दोन्ही पिठं मिक्स केली आहे. दोन वाट्या पीठ घेतलं होतं ते आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. दूध आद दुधात आधीपासून मीठ मैत्रिणींनो टाकायचं नाही, कारण मग दूध फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे दूध गरम झाल्यानंतरच मीठ टाकून लगेचच आपण त्यात पीठ टाकायचं आहे आणि हे पीठ गुठळ्या राहू न देता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता बघा माझं पीठ हे छान एकदम मस्त त्या पाण्याचं प्रमाणसुद्धा बरोबर झालं आहे आणि छान मिक्स झालं आहे. आणि आता त्याच्यावर मी हे झाकण ठेवते आहे आणि हे झाकण ठेवून ही वाफ आतल्या तसंच आपण दहा मिनटं हे भांडं आता असंच ठेवून देऊया. मीन टाईम मी ही हळदीची पानं घेतली आहे, तर ती हळदीची पानं मी स्वच्छ करून घेतली आहे पुसून वगैरे. आणि ह्या हळदीच्या पानातच आपल्याला मोदकाची उकड काढायची आहे, तर मी ती चाळणीत काढणार आहे. आणि खाली जे मोठं पातेलं घेतलं आहे त्याच्यात मी दोन ग्लास पाणी घेतलं आहे आणि ह्याच्यात ही हळदीची पानं मी आता लावून घेते आहे. आता ही उकड आपण परातीत ओतून घेतली आहे आणि हाताला म्हणजे थंड पाण्याचा हात हाताने मी ती उकड मळून घेते आहे. म्हणजे पाणी त्याच्यात घ्यायचं नाही आहे, फक्त थोडासा हात आपला ओला करायचा आहे आणि ही उकड अगदी चांगली एकजीव होईपर्यंत, लोण्यासारखी मऊसूद होईपर्यंत आपल्याला ती मळून घ्यायची आहे. तर बघा माझी उकड पण छान मळून झाली आहे. आणि आता याचे आपण छोट्या छोटा एक गोळा मी घेतला आहे आणि तो अगदी हातावर चांगला रगडून हे मळून घेऊन त्याला आता बघा कुठेही चिरा किंवा असं काही गेलेलं नाही आहे, म्हणजे आपलं पीठ चांगलं मळलं गेलं आहे. आणि आता हे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे वाटीत थोडंसं आणि त्या पिठात तो गोळा बुडवून आता मी ह्या दोन अंगठ्याच्या साहाय्याने आणि पुढच्या बोटांच्या साहाय्याने ही मी आता पारी पटापट करून घेते आहे मोदकाची. आणि मध्ये ही जाड जाड आहे आणि साईडने ती अगदी पातळ करत जायची आहे. आणि आपल्या ह्या तीन बोटांच्या साहाय्याने म्हणजे दुसरं बोट आणि अंगठा आणि तिसरं बोट त्याच्या साहाय्याने चिमटी घ्यायची आहे. आणि त्या पिठाचं त्या मो मोदकाचा आपल्याला आकार करण्यासाठी फक्त ह्या तीन बोटांचा वापर होतोय बघा इकडे. आणि पटापट त्याची ती चिम मोदकाची कळे कळ्या सगळ्या पटापट येत आहेत. तर आधी मी त्याच्यात सारण भरत नाही, आधी मी फक्त त्या कळ्या करून घेते आणि त्याच्यात नंतर सारण भरून तो पुन्हा आपल्या अंगठा आणि दुसरं बोट ह्याच्यात असं तो गोल गोल फिरवून मोदक बघा आता किती छान आपला मस्त कळ्यांचा मोदक आता आपला तयार होतोय. बघा किती सुंदर त्याचा आकार येतोय तो. आणि एकदा अशी आपल्याला सवय झाली की त्याच्यात असं विशेष काही वाटत नाही, म्हणजे नवीन माणूस पण बनवू शकेल. फक्त त्या बोटं कुठली बोटं कधी वापरायची आणि कशी त्याला कळी द्यायची त्याचा आकार. आणि ह्याच्यात आपण वेगवेगळे आकार पण बनवू शकतो की पाकळीचा आकार येतो किंवा आणखीन खाली असा वेगवेगळे आकारसुद्धा आपण देऊ शकतो. तर मी माझ्या पद्धतीने हे असे करून घेतले मोदक आणि वळताना पण खूप मजा येते अशी. बघा किती छान कळ्या आल्यात त्या.
पंधरा सोळा तरी कळ्या आल्या असतील त्याला. आता मी हा दुसरा मोदक पुन्हा तुम्हाला दाखवते. तर त्याची पण बघा पारी किती पटापट तयार होते छान. तर तुम्हीसुद्धा मैत्रिणींनो असंच तुमच्या घरी मोदक करून बघा. गणपती बाप्पा पण खुश, मुलं पण खुश. आणि हे असे एकदा आपल्याला सवय झाली की पटापट आपण हे मोदक असे वळू शकतो. तर हे बघा सगळे, आता हा दुसरा मोदक झाला. आणि इतके छान छान मोदक आपल्या हातून हे परमेश्वरच घडवून घेतोय गणपती बाप्पा. किती छान होत आहेत बघा. आणि सारण पण किती छान झालं आहे. आणि हे हा जो गूळ मी वापरला आहे ना, तर तो म्हणजे असा केमिकलयुक्त गूळ नाही आहे की जो ह्याच्यात मिळतो बाजारात. आपला देशी गूळ जो येतो ऑर्गॅनिक, तसा मी हा गूळ घेतला आहे. त्यामुळे त्याची टेस्ट पण त्या सारणात खूप म्हणजे छान उतरते. आणि आता हा माझा दुसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे बघा. आणि हळदीच्या पानात ग्रीन ह्याच्यावर ते पांढरे शुभ्र मोदक किती छान दिसत आहेत. म्हणजे जवळ जसं शर्यत लावल्यासारखेच ते एक एक तयार होत आहेत. आणि माझी चाळण मोदकांनी हळूहळू भरून जातीये. बघा किती छान दिसत आहेत ते. असे जवळजवळ सगळेच मोदक माझ्या हातून आता पटापट हे तयार होत आहेत आणि ते उकडीची वाट बघतायत. आणि मी हे उकड पण आणण्यासाठी लगेच गॅसवर हे सगळे मोदक ठेवले, त्याच्यावर झाकण ठेवलं आहे मस्तपैकी. आणि आता फक्त बारा मिनटं मी हे मोदक शिजवून ठेवले घेतले. म्हणजे मी दोन बॅच नाही केलेल्या, एकाच ह्याच्यात मी सगळे मोदक ठेवले. आणि बघा आपला गणपती बाप्पाचा नैवेद्य तयार झाला आहे. गणपती बाप्पाला आम्ही तो अर्पण केला आहे, त्याची पूजा केली आहे, आरत्या म्हटल्या आहेत. माझ्या मुलाने, सुनेने, मिस्टर, आम्ही सगळ्यांनी आरती फॅमिली मेंबर्सने म्हणून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.